आयपीएल दोन हजार पंचवीसचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून गतविजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघात पहिला सामना बावीस मार्च रोजी खेळला जाईल. कोलकाताच्या ईडन गार्डन्स मैदानावर हा सामना रंगेल. त्याचबरोबर अंतिम सामना पंचवीस मे रोजी ईडन गार्डन्सवरच होणार आहे. जाणून घेऊया आयपीएल दोन हजार पंचवीसचे संपूर्ण वेळापत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून. एकूण तेरा ठिकाणी यंदाचा आयपीएलचा अठरावा हंगाम खेळला जाणार असून चौऱ्याहत्तर सामने खेळवले जाणार आहेत. एकूण पासष्ट दिवस चौकार आणि षटकारांची आतषबाजी चाहत्यांना अनुभवता येणार आहे. आयपीएलचे दोन मातब्बर संघ मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स तेवीस मार्च रोजी आमनेसामने येतील, तर आरसीबीचा कर्णधार म्हणून रजत पाटीदारची घोषणा करण्यात आली आहे. आयपीएल दोन हजार पंचवीसचे संपूर्ण वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. बावीस मार्च के के आर विरुद्ध आरसीबी, कोलकाता, सायंकाळी साडेसात वाजता. तेवीस मार्च एस आर एच विरुद्ध आर आर हैदराबाद, दुपारी साडेतीन वाजता. तेवीस मार्च सी एस के विरुद्ध एम आय चेन्नई, सायंकाळी साडेसात. चोवीस मार्च डी सी विरुद्ध एल एस जी विझाग, सायंकाळी साडेसात. पंचवीस मार्च जी टी विरुद्ध पी बी के एस अहमदाबाद, सायंकाळी साडेसात. सव्वीस मार्च आर आर विरुद्ध के के आर गुवाहाटी, सायंकाळी साडेसात. सत्तावीस मार्च एस आर एच विरुद्ध एल एस जी हैदराबाद, सायंकाळी साडेसात. अठ्ठावीस मार्च सी एस के विरुद्ध आर सी बी चेन्नई, सायंकाळी साडेसात. एकोणतीस मार्च जी टी विरुद्ध एम आय अहमदाबाद, सायंकाळी साडेसात. तीस मार्च डी सी विरुद्ध एम आर एच विझाग, दुपारी साडेतीन. तीस मार्च आर आर विरुद्ध सी एस के गुवाहाटी, सायंकाळी साडेसात. एकतीस मार्च एम आय विरुद्ध के के आर मुंबई, सायंकाळी साडेसात. एक एप्रिल एल एस जी विरुद्ध पी बी के एस लखनौ, सायंकाळी साडेसात. दोन एप्रिल आर सी बी विरुद्ध जी टी बेंगळुरू, सायंकाळी साडेसात. तीन एप्रिल के के आर विरुद्ध एस आर एच कोलकाता, सायंकाळी साडेसात. चार एप्रिल एल एस जी विरुद्ध एम आय लखनौ, सायंकाळी साडेसात. पाच एप्रिल सी एस के विरुद्ध डी सी चेन्नई, दुपारी साडेतीन. पाच एप्रिल पी बी के एस विरुद्ध आर आर न्यू चंदीगड, सायंकाळी साडेसात. सहा एप्रिल के के आर विरुद्ध एल एस जी कोलकाता, दुपारी साडेतीन. सहा एप्रिल एस आर एच विरुद्ध जी टी हैदराबाद, सायंकाळी साडेसात. सात एप्रिल एम आय विरुद्ध आर सी बी मुंबई, सायंकाळी साडेसात. आठ एप्रिल पी बी के एस विरुद्ध सी एस के न्यू चंदीगड, सायंकाळी साडेसात. नऊ एप्रिल जी टी विरुद्ध आर आर अहमदाबाद, सायंकाळी साडेसात. दहा एप्रिल आर सी बी विरुद्ध डी सी बेंगळुरू, सायंकाळी साडेसात. अकरा एप्रिल सी एस के विरुद्ध के के आर चेन्नई, सायंकाळी साडेसात. बारा एप्रिल एल एस जी विरुद्ध जी टी लखनौ, सायंकाळी साडेसात. बारा एप्रिल एस आर एच विरुद्ध पी बी के एस हैदराबाद, सायंकाळी साडेसात. तेरा एप्रिल आर आर विरुद्ध आर सी बी जयपूर, दुपारी साडेतीन. तेरा एप्रिल डी सी विरुद्ध एम आय मुंबई, सायंकाळी साडेसात. चौदा एप्रिल एल एस जी विरुद्ध सी एस के लखनौ, सायंकाळी साडेसात. पंधरा एप्रिल पी बी के एस विरुद्ध के के आर न्यू चंदीगड, सायंकाळी साडेसात. सोळा एप्रिल डी सी विरुद्ध के के आर दिल्ली, सायंकाळी साडेसात. सतरा एप्रिल एम आय विरुद्ध एस आर एच मुंबई, सायंकाळी साडेसात.
अठरा एप्रिल आर सी बी विरुद्ध पी बी के एस बेंगळुरू सायंकाळी साडेसात. एकोणीस एप्रिल जी टी विरुद्ध डी सी अहमदाबाद दुपारी साडेतीन. एकोणीस एप्रिल आर आर विरुद्ध एल एस जी जयपूर सायंकाळी साडेसात. वीस एप्रिल पी बी के एस विरुद्ध आर सी बी न्यू चंदीगड दुपारी साडेतीन. वीस एप्रिल एम आय विरुद्ध सी एस के मुंबई सायंकाळी साडेसात. एकवीस एप्रिल के के आर विरुद्ध जी टी कोलकाता सायंकाळी साडेसात. बावीस एप्रिल एल एस जी विरुद्ध डी सी लखनौ सायंकाळी साडेसात. तेवीस एप्रिल एस आर एच विरुद्ध एम आय हैदराबाद सायंकाळी साडेसात. चोवीस एप्रिल आर सी बी विरुद्ध आर आर बेंगळुरू सायंकाळी साडेसात. पंचवीस एप्रिल सी एस के विरुद्ध एस आर एच चेन्नई सायंकाळी साडेसात. सव्वीस एप्रिल के के आर विरुद्ध पी बी के एस कोलकाता सायंकाळी साडेसात. सत्तावीस एप्रिल एम आय विरुद्ध एल एस जी मुंबई दुपारी साडेतीन. सत्तावीस एप्रिल डी सी विरुद्ध आर सी बी दिल्ली सायंकाळी साडेसात. अठ्ठावीस एप्रिल आर आर विरुद्ध जी टी जयपूर सायंकाळी साडेसात. एकोणतीस एप्रिल डी सी विरुद्ध के के आर दिल्ली सायंकाळी साडेसात. तीस एप्रिल सी एस के विरुद्ध पी बी के एस चेन्नई सायंकाळी साडेसात. एक मे आर आर विरुद्ध एम आय जयपूर सायंकाळी साडेसात. दोन मे जी टी विरुद्ध एम आर एच अहमदाबाद सायंकाळी साडेसात. तीन मे आर सी बी विरुद्ध सी एस के बेंगळुरू सायंकाळी साडेसात. चार मे के के आर विरुद्ध आर आर कोलकाता दुपारी साडेतीन. चार मे पी बी के एस विरुद्ध एल एस जी धर्मशाला सायंकाळी साडेसात. पाच मे एम आर एच विरुद्ध डी सी हैदराबाद सायंकाळी साडेसात. सहा मे एम आय विरुद्ध जी टी मुंबई सायंकाळी साडेसात. सात मे के के आर विरुद्ध सी एस के कोलकाता सायंकाळी साडेसात. आठ मे पी बी के एस विरुद्ध डी सी धर्मशाळा सायंकाळी साडेसात. नऊ मे एल एस जी विरुद्ध आर सी बी लखनौ सायंकाळी साडेसात. दहा मे एस आर एच विरुद्ध के के आर हैदराबाद सायंकाळी साडेसात. अकरा मे पी बी के एस विरुद्ध एम आय धर्मशाळा दुपारी साडेतीन. अकरा मे डी सी विरुद्ध जी टी दिल्ली सायंकाळी साडेसात. बारा मे सी एस के विरुद्ध आर आर चेन्नई सायंकाळी साडेसात. तेरा मे आर सी बी विरुद्ध एस आर एच बेंगळुरू सायंकाळी साडेसात. चौदा मे जी टी विरुद्ध एल एस जी अहमदाबाद सायंकाळी साडेसात. पंधरा मे एम आय विरुद्ध डी सी मुंबई सायंकाळी साडेसात. सोळा मे आर आर विरुद्ध पी बी के एस जयपूर सायंकाळी साडेसात. सतरा मे आर सी बी विरुद्ध के के आर बेंगळुरू सायंकाळी साडेसात. अठरा मे जी टी विरुद्ध सी एस के अहमदाबाद दुपारी साडेतीन. अठरा मे एल एस जी विरुद्ध एस आर एच लखनौ सायंकाळी साडेसात. तर नॉकआउट सामन्यांची तारीख पुढीलप्रमाणे: वीस मे हैदराबादमधील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर क्वालिफायर एक. एकवीस मे एलिमिनेटर राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियम हैदराबाद. तेवीस मे कोलकाता येथील ईडन गार्डन्सवर क्वालिफायर दोन. पंचवीस मे कोलकाता येथील ईडन गार्डन्सवर अंतिम सामना होणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.